हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या. सर्वांना पहिले तर जय शंभो, जय शंकर. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार, त्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजची शिवामुठ आहे ती कोण कोण मंदिरात जाऊन आलं, कोण कोण नाही जायचं आहे अजून. मी तर बघा आता जाणार आहे मंदिरात, म्हणून तयार झालेले आहे. डोळ्यात पाणी येते. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता श्रावण महिन्यात मंग नवीन लग्न झालेले मंगळागौर कोणाकोणाची करतात, नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण तर झाला, आपण अजून श्रावण आहे बाकी. मंगळागौरीचे खेळ, पंचमीची गाणी, तीच गाणी गौरी गणपतीला पण तीच गाणी बोलली जातात. तर जे कोणी जे काही गाणी आहेत माझ्या आईने मला शिकवलेली, ते मी शॉर्टवर व्हिडिओ बनवून टाकणार आहे शॉर्टमध्ये त्याचे. तरी तुम्ही त्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आईची आठवण म्हणून हे मला असं टाकावं वाटलं का तर यूट्यूबवरती ही राहतील. माझ्या आईनं शिकवलेली म्हणून मला एक माझा त्याचा अभिमान वाटतोय. तसे तर सगळे शिकलेले असतात, सगळ्यांनाच येतात, पण सर्वांनाच येतात असं नाही, म्हणून मला ते टाकायचे आहेत आईसाठी. आणि हो, जे कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि काही चुकत असेल तरी पण समजून घ्या, माफ करा. आणि बरेचसे आपले व्ह्यूज लाईक कमी झालेले आहेत, तरी लाईक व्ह्यूज वाढवा, सपोर्ट करा. आणि ह्या जे मी शॉर्ट टाकणार आहेत त्याला तुम्ही नक्की प्रतिसाद द्या. चला तर मग भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओवरती. धन्यवाद.